तरोडा बुद्रुक येथे मुळगाव पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी विठ्ठल खोंडे तरोडेकर, जय मल्हार सेना जिल्हा अध्यक्ष नांदेड, पांडुरंग तुपेकर, पवन खोंडे, तात्याराव तुपेकर, संजय खोंडे, दत्ता बेळगे, पंडित मुळे, विठ्ठल देशमुख, अशोक देशमुख, कैलास तुपेकर असे समाजबांधव मोठ्या संख्येत उपस्थित.
विठ्ठल खोंडे तरोडेकर. आज महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी होती आणि गावाच्या वतीनं फार मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली आणि अहिल्यादेवी होळकर यांचा फार जन्म उद्धार मंदिरासाठी जनतेला जयंतीसाठी, आपलं पुण्यतिथीसाठी उत्सवामध्ये बोल लोक बरेच आलते आणि जयंती उत्सवामध्ये साजरी करण्यात आली तरोडा बुजुर्ग गावामध्ये.
श्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त तरोडा बुद्रुक येथे आज साजरी करण्यात आली आहे. अख्ख्या भारतात तर नाही तर जगामध्ये मंदिराचं जीर्णोद्धार केलेलं आहे. असं महान एक महिला म्हटलं जिजामाता अहिल्यादेवी, रमाबाई, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले असा हा महान मानवाला महा अभिवादन करून पुण्यतिथी साजरा करतो. जय मल्हार, जय शिवराय, जय भीम.